आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. गगनबावडा येथे आखिल भारतीय ग्राहक पंचायत व परशुराम विद्यालयाच्या वतीने जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महिला दिनानिमित्त हळदी कुंकू समारंभ, भेटवस्तू वाटप व विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सावित्रीबाई फुले व बिंदू माधव जोशी यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमावेळी महिला संरक्षण अधिकारी रविकांत सुतार यांनी महिला संरक्षण कायदा व महिला संरक्षण समितीच्या कार्याची ओळख करून मार्गदर्शन केले. ग्राहक पंचायत गगनबावडा महिला अध्यक्षा वैदेही पाध्ये, ग्रामसेविका संगीता बोरगे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. अनेक महिलांनी मनोगते व्यक्त करून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास उपस्थित महिलांना भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. महिलांनी विविध विषयाची माहिती घेऊन समाजातील यशस्वी महिलांचा आदर्श व प्रेरणा घेण्याचे आवाहन ग्रामसेविका संगीता बोरगे यांनी मार्गदर्शनाप्रसंगी केले.
विशेष मान्यवर खास महिलांसाठी बोलायला उपस्थित करतो, पण कार्यक्रमाच्या सुरुवातीची जी काही रेलचेल चालू असते त्यामध्ये स्वखुशीनं महिलांना आम्हाला काहीतरी बोलायचंय, आम्ही व्यासपीठावर राहू दे, मान्यवर यायच्या आधी आम्ही आमचं मनोगत व्यक्त करतो अशा भावनेनं बसलेल्या 9:30 पासून इथं उपस्थित असलेल्या सर्व महिला वर्गांना सर्वप्रथम क्षमस्व, कारण आमच्यामुळे थोडा कार्यक्रमास विलंब झाला. पण मी मान्यवरांना सांगू इच्छिते की महिलांच्यात एवढी ताकद असते की कार्यक्रम तुम्ही कार्यक्रम घ्या, नाही तर आमच्यासाठी आणि काहीतरी राबवा. आमचं जे रुटीन आहे ते आम्ही व्यवस्थित पार पाडतो. त्यातून एकाने गाणी म्हटली, कुणी आपलं मनोगत व्यक्त केलं. अर्थातच आजचा हा महिला दिन सावित्रीबाई फुले यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या विद्यमानातून आपण चालू करतो. त्यांच्या आचारांना, विचारांना आपल्यासारख्यांच्या स्त्रियांनी नवचैतन्याची धार दिली आहे आणि म्हणूनच आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे आहेत. पण जागतिक महिला दिन म्हणजे काय? आपला दिवस, महिलांचा दिवस हा एकच दिवस का, असा कुठेतरी मला प्रश्न पडतो. महिलांना प्रत्येक महिलेनं आपल्यासाठी जगलं पाहिजे, आपला विचार केला पाहिजे. पण याच महिला आज कुठेतरी देश पातळीवरचा विचार करतात आणि मग मन भरून येतं, वाटतं स्वार्थी विचाराची कुचंबित जी काही भावना आहे ती आमच्या महिलांच्यात नाही आणि म्हणूनच जागतिक महिला दिनाचं औचित्य हे एका दिवसासाठीच असतं. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्क येथे वस्त्र उद्योगातील महिलांनी ठराव केला होता. त्यांच्या काही मागण्या पूर्ण होत नव्हत्या. 10 तासाचा एक दिवस एवढा काम करून सुद्धा पगार कमी, लिंगभेद, वर्णभेद अशा बऱ्याच त्यांच्या प्रश्नावळी होत्या. पण एवढ्या सगळ्या प्रश्नावळी असताना त्यात त्या महिलांनी स्त्री पुरुष मतदान हक्क हा सुद्धा ठराव मंजूर केला होता. आणि त्यानंतर 8 मार्च हा जागतिक महिला दिन 1910 रोजी कोपनहेगन या ठिकाणी दुसऱ्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत हा ठराव मंजूर झाला आणि जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपण महिला दिन चालू करतो. आज विविध माध्यमं आहेत महिलांना पुढे येण्यासाठी. अर्थातच आखिल भारतीय ग्राहक पंचायत महिला आघाडीचा वेगळा असा कार्यक्रम आम्ही घेणार होतो, पण त्यानंतर आम्हाला समजलं की परशुराम विद्या मंदिरचा सगळा महिलांचाच कार्यक्रम आहे, मग का नाही आपण त्याच महिलांमध्ये सहभागी व्हावं. अर्थातच प्रत्येकाचं कार्य आहे एकमेकांना मिसळून एकमेकांच्या नमून जाऊन आपण आपल्या कार्याची सुरुवात करावी. आणि म्हणूनच ज्या महिलांना काही प्रॉब्लेम्स असतील, सामाजिक, आर्थिक, शारीरिक, काहींना औषध उपचारांची जोडणा होत नसेल, काहींना शैक्षणिक साहित्य पुरवलं जात नसेल, अशा सगळ्यांसाठी आपण काम करायचं ठरवलं आणि म्हणूनच या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित राहिलो. अर्थातच प्रत्येक महिलेला स्वाभिमानाने जगण्याचा, विचार स्वातंत्र्याचा, नैसर्गिकतेनं आलेला हा एक मूलमंत्र आहे. प्रत्येकानं आपल्यासाठी जगायचं. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पुरवत असताना आर्थिक स्तरावर, वैद्यकीय क्षेत्रात काही दुर्गम भागातल्या महिलांसाठी उपाययोजना कमी पडतात आणि त्यासाठीच काम करायचं असं ठरवलं. आणि म्हणूनच आखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या माध्यमातून देखील महिलांच्या छोट्या मोठ्या समस्येचं सोल्युशन काढण्यासाठी आम्ही तयार झालो आहोत. अर्थातच सगळ्यांना मी आजच्या या व्यासपीठातून विनंती करते की महिलांचे जास्तीत जास्त प्रॉब्लेम समोर यावेत, जेणेकरून आपण ते सोडवून आपण महिलांसाठी काहीतरी केलं ही सद्भावना आमच्या मनात राहावी, एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सरपंच ज्योती गाडगे, प्राचार्य आर्यम गोसावी, ग्राहक पंचायत महिला अध्यक्षा वैदेही पाध्ये, ग्रामसेविका संगीता बोरगे, विश्वनाथ पोद्दार, ज्योती माळी, साधना माळी, स्वाती चौगले, अरुणा पोद्दार, सुचित्रा पडवळ, नीता पडवळ, नम्रता कोटावळे, ग्रामपंचायत सदस्य शबी महिराज जमादार, योगिता गुरव, सुप्रिया माळी यांच्यासह महिला विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.